नमस्कार, gardening and agri universe मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आज आपण एका खूप विशिष्ट बागप्रेमींकडे आलेलो आहोत. खरं तर यांचा संघर्ष पाण्यासाठी फार मोठा आहे, पण तुम्ही यांच्या बागेवरती अनेक फुललेली फुलं फुलू शकता, बघू शकता. अनेक फुलांचा बहर गेलेला आहे. त्यांच्या बागेत बहर असताना फुललेली फुलं व्हिडिओच्या शेवटी मी अटॅच केलेली आहेत. तर आपण आलेलो आहोत अर्चना जाधव मॅडम यांच्याकडे. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
तुमचे बागेचे अनुभव तर आम्हाला सांगाच, पण तुम्ही ही बाग फुलवली कशी, याच्या मागची मेहनत, या सर्व गोष्टी पण आम्हाला सांगा. इतक्या सर्व सुंदर सुंदर शेवंती फुललेल्या आहेत. काय काळजी घेता तुम्ही शेवंतीची?
शेवंती फुलं येण्याच्या अगोदरच मी 2 महिने त्याचं पिंचिंग करते, जेणेकरून छोट्या ह्याच्यात पण भरपूर असं छान असं फुल यावं. आता ह्याचं फुलं सुकून गेलेली आहेत. पिंचिंग केल्यामुळं छोट्याशातच भरपूर फुलं आलेली आहेत. आणि ह्याला मी कांद्याचं जे काय आपलं व्हेजिटेबल वेस्टेज असतं ते पाण्यात मी भिजत घालते. तर ते कमीत कमी 24 तास 12 तास घातलं तरी चालते. पाण्यात भिजत घालते आणि त्याचं पाणी मी ते वरचं गाळून घेते आणि त्याचं पाणी झाडांना घालते. तर ते पाणी इथं आहे बघ, ते असं पाणी आहे. तर ह्याच्यात कांदा, बीट, हे पेरूचे उरलेले फोड, हे सगळं आहे.
हां हां हां
तर हे पाणी एका एक मिनिट, गाळणी आणते. तर हे पाण्यातून मी असं वरती गाळून घेते सगळं.
हां हां
आणि हा जो कचरा आहे, हा ओला कचरा, हा देखील मी सुकवते आणि सुकवून एका गोणीमध्ये थोडे मातीमध्ये मिक्स करून ठेवते. त्याच्यामुळे नंतर जेव्हा आपल्याला कुंडी भरायची असते तेव्हा एक्स्ट्राच्या खताची आपल्याला गरज पडत नाही. आणि घरचं खत आपलं तयार होतं.
हां हां हां
आणि हे जे पाणी आहे हे सगळं वरती असं गाळून घेऊन हे पाणी मी झाडांना घालते. आता ह्याच्यात हे लाल का दिसते, तर ह्याच्यात मी बिटाचा ज्यूस केलेला होता, ते ज्यूसचा चोथा उरलेला होता तो देखील घातलेला आहे.
हम्म, हम्म. हां, हां.
घरात आपल्या असं काकडीचं शेंडा बुडका, गाजराचा शेंडा बुडका, जे काही वेस्टेज येतं ते सगळं मी पाण्यामध्ये भिजत घालते आणि हे पाणी मी रात्रभर ठेवते आणि ह्याचं हे पाणी एकदा वापरून परत देखील हे पुन्हा एकदा परत ते पाणी वापरते.
हां, हां. पुन्हा एकदा तेच भिजवून, हां, हां,
असं मी 2 वेळा हे पाणी वापरते आणि हे झाकून ठेवते असं.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे माझ्या झाडांना फुलांचा भर जास्त असतो.
तुम्ही इथं काहीतरी फांद्या पण लावलेल्या आहेत, या कशा लावल्या त्या सांगा बरं.
या फांदीमध्ये मी ते ओला कचरा सुकून तयार केलेलं खत होतं, ते खत घातलेलं आहे. आणि प्रत्येक फांदी मी कोरपडीमध्ये बुडवली आणि त्या फांद्या मी इथे लावून दिल्या आणि त्याला मी जास्त ह्याच्यात पाणीही साठणार नाही आणि हे सुकणार देखील नाही या पद्धतीनं या कुंडीमध्ये ह्या मी फांद्या लावल्या आणि एक दीड महिन्यानंतर ह्या फांद्या फुटल्या. तर ह्या जास्वंदाला देखील 2 काल फुलं येऊन गेली. ह्या तगरला पण ही दुसरी फुलं आहेत, गुलाब देखील आज चांगला फुटलेला आहे.
कळे आहेत. गुलाब पण फांदीपासून लावलेला अगदी यशस्वी रुजलेला आहे.
हो हो.
आणि ही गोष्ट मला फार आवडली की बागप्रेमींचं हेच असतं की कोणती गोष्ट बागप्रेमी म्हणजे निसर्गाला हानी होईल अशा करत नाही, की म्हणजे काय म्हणतात की टाकाऊपासून टिकाऊ ज्या गोष्टी असतात. आणि बघा हे शेवंतीलाही किती आवडलेलं आहे की भरगच्च फुलं शेवंतीवरती अजूनही आहेत आणि अफलातून दिसत आहे. इथे पण बघा सुंदर हे आहेत, जरबेराही फुललेले आहेत. आणि एक सगळ्यात भन्नाट गोष्ट म्हणजे की अनेक लोक तक्रारी करतात की बाग करायला पैसे लागतात, हे लागतं, अनेक गोष्टी लागतात. आता मॅडमनी बघा काय केलेलं आहे की बोरी इथं कळ्या पण लागलेल्या आहेत शेवंतीला, बरणी, माठ अशा अनेक गोष्टी वापरल्यात.
ही शेवंतीचं वरचं जे फुलं येऊन गेल्यात, भरपूर फुलं होती इथं, तर मी त्या फांद्या कट केल्या.
हां हां हां
बऱ्याच प्रकारची शेवंती माझ्याकडे आहे, तर त्या फांद्या कट करून ती फुलं त्या फांद्या मी ह्या गोणीमध्ये भरून ठेवलेल्या आहेत.
हां हं हां
हे जसं जसं सुकेल तसं तसं ह्याचं खत तयार होईल. मग जेव्हा आपल्याला कुंडी भरायची असेल तेव्हा आपण ह्याच्यातला थोडासा हा सुका कचरा आपण त्याच्यामध्ये घालून कुंडी भरू शकतो.
हं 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 ओके, बरोबर. हे कुजल्यावर पण हे होतं, रोपाला आपोआप खत तर मिळत राहतं.
हा, कुजल्यावर. हो हो हो
आणि अजून एक सरप्राईज गोष्ट याची मॅडम म्हणजे की हा टाकला ना कधी कधी खूप वेगळे सरप्राईज मिळतात आपल्याला, की अनेक फुलझाडं नकळत उगवून येतात याच्यामधून.
हो, उगून येतात. हो हो
आणि झेंडूच्या बाबतीत पण असं होतंच. ही पण शेवंती तुम्ही एका खूप छोट्याशा कॅनमध्ये लावली आणि अगदी दृष्ट लागावी इतकी सुंदर बहरलेली आहे. तेच खत याच्या मागचं रहस्य आहे का?
हो हो हो, तेच खत.
<laughs> तुम्ही इतर शेणखत वगैरे काय देता?
माझ्याकडे शेणखत नाही किंवा कुठलंच खत नाही.
हां हां
जास्त शेतात कधीतरी तुरीचं वगैरे खत शिल्लक असेल तर कधी 2-3 महिन्यातून एखाद्या वेळेस मी थोडंसं देत असते, पण असं विकतचं असं काहीच नसतं.
ओके.
सगळं वेस्टेज पासून तयार केलेलं लिक्विड फर्टिलायझरच असतं.
हां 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 घरगुती. क्या बात है. ह्या अशा बजेट फ्रेंडली गोष्टी केल्या तर पर्यावरणालाही खूप मोठा आधार मिळतो. हां, ते काय आहे ते दाखवा बरं जरा.
हे जेट प्लांट आहे. आता ह्याला पाणी घातलेलं नाही बरेच दिवस, त्याच्यामुळे सुकलंय ते.
वा. हां हां हां
आणि ह्याला खाली सपोर्ट नाही म्हणून मी हे असं ठेवलंय.
खूप सुंदर उपयोग केलेला आहे. <laughs> इथं गुलाबही फार सुंदर फुललेले आहेत आणि गुलाबांचा खूप छान संग्रह आहे तुमच्याकडे. आणि गुलाब तुम्ही फांदीपासून पण मस्त लावता.
हो, आणि
आणि गुलाबाची काही विशेष काळजी घेता का?
गुलाबाला मी उन्हामध्ये ठेवते, पण सध्या मला बाहेर गावी जायचं असल्यामुळे हे मी सावलीत ठेवलेले आहेत.
हां हां
गुलाब उन्हामध्ये ठेवते आणि 8 दिवसाला ह्याची माती उकरते आणि त्यालाही प्रत्येक फुलझाडाला माझ्या तेच
घरचं खत, लिक्विड फर्टिलायझर.
लिक्विड फर्टिलायझर असतं. आणि मी पाणी जास्त घालत नाही गुलाबाला, थोडीशी त्याचा वरचा लेअर असा थोडासा सुकल्यानंतरच मग पाणी घालते.
हां, सुकल्याशिवाय. ओके. ही पण जी लिली आहे ती फार सुंदर आहे. ही व्हेरिगेटेड स्पायडर लिली आहे आणि फार सुंदर आहे.
हा, हे देखील असंच.
हम्म हम्म हम्म.
हा, हे कॅलेंडुला लावलेलं आहे.
पाण्याचा पण रियूज होतो आणि झाडं पण टवटवीत राहतात. इथे झेंडू आहेत, शेवंती, मोगरा. आता मोगऱ्याला पण फुलं यायला सुरुवात होतील.
हो, मोगऱ्याला पण फुलं.
याला ना दही आणि भात 2 चमचे थोडासा उकरून घाला.
हो.
यावर्षी तुम्ही बघा, मला कॉल कराल की किती कमालीची फुलं येतात. आणि हे आता जस्ट संक्रांत झालेली आहे. हे जे सुगड असतात, सुगडच म्हणतात ना, हे पण बागेसाठी खूप महत्त्वाचे असतात.
हा, ते पण त्याच्यात पाणी घालून ठेवत असते मी प्रत्येक. हा,
मॅडमनी जसं स्टँडसाठी उपयोग केलाय तसा उपयोग करा किंवा यात पाणी घालून असं रोपाच्या बुंद्याला पण तुम्ही ठेवू शकता.
झाडांच्या पुढं.
दुसरी गोष्ट की ही शेवंती बघा की आता सुकलेली आहे. मॅडम मला खूपदा म्हणत होते की बहर असताना ये, पण येणं काही झालं नाही. पण याचे सगळ्यांचे व्हिडिओज मी आपल्या व्हिडिओच्या शेवटी अटॅच केलेले आहेत. हा बहर तुम्ही लास्टपर्यंत थांबून एकदा नक्की बघा. हे चिनी गुलाब आता हिवाळ्यामुळे डॉर्मन्सीमध्ये आहेत, पण या कलाकृतीबद्दल मॅडम जरा सांगा आम्हाला की हे फार युनिक दिसतं आहे.
हा, ह्याला होल पाडले. आता सध्या हे सगळे परत मी रिपोर्ट करणार आहे. हे बाटलीला होल पाडून ह्याच्यात ना काड्या घातलेल्या आहेत त्या.
हां, ओके.
आणि भरपूर फुलं आहे, ह्याचा पण मी व्हिडिओ नंतर तुम्हाला टाकते. भरपूर फुलं येतात ह्याला पण.
हो हो. हम्म हम्म हम्म.
तर ह्याच्यात काड्या घातल्या आणि 4-5 दिवसातच चिकटतात त्या लगेच.
हो हो.
आणि हे नारळाचं पण, ह्याला पण फुलं भरपूर आले होते, 2 वाट्या आहेत
वा वा वा. हे तुम्ही पाहू शकता की नारळाच्या करवंटीमध्ये किती सुंदर यांनी चिनी गुलाब लावलेला आहे आणि इथंही एक आहे.
2 वाट्यामध्ये.
खूप सुंदर दिसते आणि ही वाटी आरामात वर्षभर जातेच.
हो,
इथंही किती सुंदर फुलं आहेत. एक झोरा लावलेला आहे. ह्या
एक जोरा पण फांदीपासून तयार केलेला.
अच्छा, आता फांदीवरून सहज आठवलं, तुम्ही इथे खाली बघू शकता, इथे एक अंजीर दिसतोय तुम्हाला. हा पण अंजीर इतका मोठा असला तरी मॅडमनं स्वतः फांदी आणून लावलेला आहे. इथे पपई आहे, इथे क्रिसमस ट्री, सोबतच हे जांभुळाचं झाड आहे. आणि की म्हणजे एक बजेट फ्रेंडली.
आणि मोठ्या टपाचा मी वापर बियापासून छोटी रोपं तयार करण्यासाठी करते. आता हा जेरबेऱ्या केशरी कलरचा जेरबेऱ्या आहे, तर ह्याच्यात मी कॅलेंडुलाची थोडेसे बिया टाकल्यात.
अच्छा. हां हां.
मग ह्या बिया ह्याची रोपं तयार झाली की मग मी ट्रान्सप्लांट करते. मग दुसरे कशात म्हणजे वेगळं काही ह्याला जे पाणी असेल तेच ह्याला पण भेटतं, मला वेगळं पाणी द्यायची गरज पडत नाही मग.
हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म. हे पण गुलाब बहुतेक तुम्ही फांदीपासून लावलेले दिसते.
हा, तो गावरान गुलाब आहे, फांदीपासूनच लावलेला आहे, लाल कलरचा.
हां. वा वा वा. गुलाबात म्हणजे की अगदी फांद्यांपासून मल्टिपल रोपे तुम्ही बनवलेली आहेत आणि फांदीपासून अगदी काय म्हणतात की 15-15 फूट झालेली झाडं मॅडमच्या बागेमध्ये आहेत.
हो हो
लाजाळू आहे, जुईची पण फांदीच लावली.
हो, फांदीच ती.
क्या बात है. चाफ्याच्या वेगवेगळ्या फांद्या लावलेल्या आहेत, त्यांना पण लवकर अंकुर येतील.
जरबेरा सुंदर आहे, कमळ आहे, आवळा.
आवळा. बियापासून, घरी खाल्लेल्या आवळ्याचं बी सुकवलं आणि ते बी लावलं.
बी पासून. वा. सोनचाफा तुमचा फार तजेलदार दिसतो आहे. अनेक जणांचा सोनचाफा टिकत नाही, तर या सोनचाफ्याचं रहस्य जरा सर्वांना सांगा.
सोनचाफ्याला पण मी आजच पाणी घातलेलं आहे, पण 2 दिवसातून एकदा पाणी घालते. आणि पिशवीची साईज मोठी आहे. छोट्या अशा रुंद पिशवीत घालण्यापेक्षा उभ्या पिशवीत, उंच पिशवीत घातले.
उंच.
आणि ह्यालाही तेच माझं लिक्विड फर्टिलायझर. आणि हा लावून 2 महिने झाले असतील, माझ्या भाच्याने मला दिलेला आहे. तर ह्याला 2-4 फुलं येऊन गेलेली आहे.
ओके. इथं कलमही सुदृढ आहे आणि म्हणजे की पानावरूनच झाड कसं आहे ते समजतं आपल्याला.
आणि हे सोनचाफ्याला बी आलेलं होतं. हे बी सोनचाफ्याचं आहे.
वा, क्या बात है.
तर मी ते बी जपून ठेवलेलं आहे, त्याच्यापासून देखील मी करणार आहे.
नवीन रोपं येतील आणि ह्या कलमीला खूप फुलं येतील.
हो,
आणि अनेकांचे सोनचाफे असे म्हणजे रोगट दिसतात, पण याचं तेज खूप दिसतं.
तेज राहतं. हा,
याचं सिक्रेट तुम्ही सांगितलं की तेच ते लिक्विड फर्टिलायझर.
लिक्विड फर्टिलायझर. हो,
इथे एक वाफा बनवला आहे मॅडमनं. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे की एका बाटलीमध्ये इतकं मोठं त्यांनी फांदीपासून लावलेले एक वेली गुलाब आहे.
हा गुलाब आहे, पांढराच आहे.
इतकी अशा छोट्या बाटलीमध्ये.
हा, पाण्याचं शॉर्टेज असल्यामुळं, आणि हा फक्त प्रायोगिक तत्वावर की बाबा ह्याला फुल येईल का, आलं तर एवढ्या छोट्या किती छान वाटेल म्हणून हे ठेवलंय.
हम्म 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 हां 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 फार सुंदर दिसणारी ही गोष्ट आहे. इथं कोलियस आहे.
कोलियस पण पाण्यात तसंच आहे.
हां हां
आणि बरेच दिवस झाले ह्याच्याकडे पाहिलेलंच नाहीये.
<laughs> हां हां
8-10 दिवस तरी झालं की काय चाललंय तुझं म्हणून, पण नाही, धूळ खूप झालीये.
<laughs>
थोडस स्प्रे केल्यावर पानं छान चमकतात.
चमकतात.
हे सगळं जळलेलं आहे आता. ह्याला पण भरपूर फुलं येतात.
आणि फरशी पुसायचा जो वायपर येतो तो पण कचऱ्यात न टाकता, प्लास्टिकचं ओझं पृथ्वीवरचं न वाढवता मॅडमनी इथं पण ब्रह्मकमळ आणि हे गजेनिया पण, पिवळा गजेनिया आहे तो पण सुंदर लावलेला आहे.
गजेनिया, पिवळा गजेनिया, त्याची पण फुलं भरपूर येतात.
हां, खाली गुलाब लावलेले होते देशी. आणि हा जो शेवगा दिसतोय हा पण मॅडमनी स्वतः लावलेला आहे.
पक्षी अट्रॅक्ट करतो तो भरपूर.
हां,
सकाळी भरपूर प्रकारचे पक्षी असतात, पोपट, छोटे छोटे भरपूर सतत पक्षी असतात त्याच्यावर.
क्या बात है. शेवगा म्हणजे की फुला मधमाशांपासून पक्ष्यांपर्यंत सर्वांचं प्रिय झाड आहे.
हो हो
हे एक कमळ पण त्यांनी प्रायोगिक तत्वावरती सुरुवातीला लावलेलं आहे.
हो, बियापासूनच मी ते पण खाऊन 1-2 बी उरल्यावर वाटलं येते का पाहावं, तर ते देखील आले.
हां, फणस. अरे वा. ते म्हणतात ना की फक्त लावायचं काम करा, निसर्ग त्याचं त्याचं काम करतं.
हा, आणि करवंदाचं पण, करवंद खाल्ले, 4-5 दिवस बिया सुकवल्या घरातच.
हां. हम्म. हां. हम्म.
तर ही जी झाडं आहेत ती करवंदाचीच आहेत.
वा वा वा. करवंदाची आहेत.
गावाकडे जेव्हा जाईल तेव्हा ह्या पावसाळ्यात ही झाडं लावून टाकणार आहे मी
हां हां हां. म्हणजे तुम्ही झाडं इथं मोठी करता, काही मोठी झाली की गावाकडे देता?
गावाकडे, ते शेतात लावायचं, कारण हे झाड म्हणजे कोकणातील कुंपणासाठी वापरतात.
हम्म. अगदी खरं आहे. आणि बऱ्याचदा हो हो ना, बऱ्याचदा होतं कसं की झाडांचे एक वय वाढल्यानंतर त्यांना मोकळी जागा ही हवीच असते.
जंगली झाड आहे. हो,
बरं, आता आम्हाला सांगा की तुम्हाला झाडांची आवड कशी लागली, सुरुवात कशी केली बागेची?
बागेची सुरुवात मुळातच माझ्या आईला खूप आवड आहे.
हां हां हां
तर असं कधी वाटलंच नाही की मला पण आवड असेल. जेव्हा स्वतःचं घर झालं तर शेवंती ही माझ्या आईकडे होती आणि मला असं वाटायचं की मी देखील लावी.
हां.
आणि लाल प्रकारची शेवंती ही माझ्या आईकडून आणली आणि नंतर हळूहळू हळू पहिल्यांदा मी फक्त माती कुंडीत भरायची आणि रोप लावून द्यायची, तर त्याला काही एवढी फुलं येत नव्हती.
हां हां हां. हां. हम्म, हम्म, हम्म.
नंतर ना कुंडी भरण्याची टेक्निक माहीत झाली.
हं. हां.
नंतर ना लिक्विड फर्टिलायझर तयार युट्यूबला बघितलं आणि ते सतत चालू. अगदी फळ कापलेलं साल जर दुसरीकडे कुठं दिसलं, बाहेरगावी असेल समजा कुठं, तर समजा तिथं संत्रे काढले असतील, मोसंबे काढले असतील, ते साली बघितले तर मला असं वाटतं की मी घरी असते तर हे साल मी पाण्यात घातला असता आणि त्याचं मी ते झाडांना लिक्विड फर्टिलायझर तयार केलं असतं.
हां, हां. हां, हां, हां. वापरलं असतं. <chuckles> हां, हां.
आईची आवड माझ्याकडे आली आणि माझी आई स्वतः शेतात कष्ट करून तिच्याकडं मोकळ्या हवेत असल्यामुळे तिच्याकडेही देखील याच्यापेक्षा खूप झाडं आहेत, पण ते रानात आहे त्याच्यामुळे तिच्याकडे भरपूर आहे.
हं. हं. वाह, वाह! हं. हं, हं. पण ह्या शहरामध्ये सिमेंटच्या जंगलामध्ये पण की तुम्ही अगदी अफलातून निसर्ग फुलवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मॅडमच्या बागेतील जेव्हा बहराचा काळ होता ते व्हिडिओ तर मी अटॅच केलेलेच आहेत. पण जेव्हा मी परत मॅडमकडे येईल तेव्हा आज मी मॅडमला दिलेल्या ज्या बिया कंद आहेत ते पण तुम्हाला फार मोठे झालेले दिसतील.
हो.
हेच म्हणजे याची मला खात्री वाटते की इतकं यश त्यांच्या बागकामाच्या अनेक प्रयोगांना आहे की म्हणजे सहज एखादी गोष्ट टाकली, लावली आणि रुजूनही आलेली आहे. हे म्हणजे फार मोठे यश आहे.
गझेनिया देखील प्रत्येक ठिकाणी माझ्या प्रत्येक कुंडीत तुम्हाला गझेनिया जवळजवळ 20% कुंडीमध्ये गझेनिया दिसणार म्हणजे दिसणारच.
हं.
कारण मला सवय असते की थोडंसं झालं की ते चालत चालतच थोडं असं करायचं, पाणी घालायच्या वेळेस लगेच ते का लगेच द्यायचं कुठं, कारण हे जे झाड आहे ते सीझनेबल आहे, त्याचं लाईफ ठरलेलं असतं.
हां. हं. हां. हं. हं. हं, हं.
मग तोपर्यंतच आपण ह्याचं ते दुसरं तयार करून ठेवायचं की ह्याचं फुल बंद नाही झालं पाहिजे.
बरोबर. हं, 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 हं.
थोडीशी काळजी घेतली तर कंटिन्यू देंथस, गझेनिया, कॅलेंडुला ह्यांना वर्षभर फुलं येतात.
वर्षभर.
तर आता हे मी काढलंय, तर अगदीच काही न करता देखील हे चिटकतं, फक्त की ह्याला थोडंसं 4-5 दिवस फक्त पाणी घालायचं आणि अगदीच जास्त पण नाही घालायचं.
अच्छा. हं. हं, हं.
हे देंथस पण मी तयार केलेलेच आहेत.
ओके. वा वा वा, किती सुंदर रंग आहेत प्रत्येकाचे की फार मनमोहक.
म्हणजे माझं अगदी एवढं सुद्धा भाजीपाल्याचं वायाला जात नाही.
हां, हां, हां.
माझ्याकडे आपण सॅलड करतो त्यावेळेस मी किचनमध्ये एक कॅरीबॅग ठेवलेली आणि मागचा पुढचा शेंडा सुद्धा मी वायाला जाऊन देत नाही.
हं. हां, हां, हां. अगदी खरं आहे, निसर्गातून घेतलेलं निसर्गाला देणं. मॅडमची पॉटिंग मिक्स बघण्याची एक संधी आपल्याला मिळालेली आहे. ही त्यांची ग्रो बॅग त्यांनी स्वतः बनवलेली, थोडीशी फाटलेली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही शेंगाची टरफलांची संख्या किती आहे. याच्यामध्ये हे झाड किती उंच झालेले आहे, जवळपास माझ्या छातीपर्यंत लागत आहे, इतकं उंच हे झाड झालेलं आहे. आणि असं नाही की झाडांना खूपदा महागडीच खतं लागतात किंवा खूपच झाडांना आवश्यक गोष्टी असतात. इथं बघू शकता की टरफली आहेत आणि त्याच्यामध्ये झाड किती उंच झालेलं आहे. शेजारचं प्राजक्ता पण आहे आणि तजेलदारही दिसत आहे. फार सुंदर युनिक बाग आहे. आणि अजून एक विषय वैशिष्ट्य म्हणजे मॅडम आपल्या ग्रुपवर पण आहेत. त्यांच्या जेव्हा केव्हा पोस्ट पडतात ग्रुपमध्ये तेव्हा जवळपास 6-7 लोकांचे रिप्लाय तर मस्त असतात. काळजी काय घेता, बिया द्याल का, कसं काय इतकी सुंदर फुलली. अनेक म्हणजे हे त्यांच्या कार्याचं याचं यशच आहे.
आवळ्याचा ज्यूस केलेला होता, ते देखील जे आपण गाळून हे आवळ्याचं वरती चोथा उरतो तो देखील मी टाकून दिलेला नाही.
हां, ओके. हां हां हां
फक्त की एवढाच की तो थोडा सुकून मग असा ह्याच्यात घालायला पाहिजे होता, पण घाई खूप असते सकाळची, मग मी असंच टाकून दिला होता.
हां हां
पण अगदी काहीच घरात जे आपल्या वेस्टेज असतं ते काहीच वाया घालवायचं नाही.
अगदी बरोबर आहे.
ते त्याच्या आत्ता भर मी 8 दिवस नव्हते, त्याच्यामुळे झाडांचा भर कमी आहे फुलांचा, किंवा ही झाडं 8 दिवस नव्हती तरी ही झाडं वाळलेली नाही, एकही झाड माझं गेलेलं नाही.
हम्म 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 हम्म
फक्त की त्याचे निस्तेज झालेत फक्त थोडेसे, नाहीतर खूप.
हम्म. अहो निस्तेज नाही, खूप सुंदर फुलं आहेत सर्वच. किती अशी शेवंती आता जवळपास जनवरी संपायला यायला लागलेला आहे आणि इतक्या छोट्या छोट्या कंटेनरमध्ये भरभरून शेवंती फुललेली आहे. मॅडम, शेवंतीवर कधी रोग येतो का आपल्या?
हो, येतो की मवा, मवा असतो का
मग काय उपाय करता रोगासाठी?
रोगासाठी ती शॅम्पू टाकते थोडंसं पाण्यात, आणि तू नाही का ते सांगितलेलं ह्याचं सापचं फंगिसाईड ते फवारलं होतं.
हां. हम्म हम्म हम्म. इमिडाक्लोप्रेट. हां, साफ. हम्म हम्म हम्म. म्हणजे पेस्टिसाइड.
वर्षभर काळजी घेतली ना शेवंतीची तरी फुलं यायच्या टायमिंग मध्ये शेवंतीवर चिकटा किंवा मवा हा पडलेलाच असतो.
हम्म. येतच. <chuckles> अगदी खरं आहे. म्हणजे बुरशीनाशक प्लस कीटकनाशक सोबत करून दिलं. अजून एक उपाय सांगतो तुम्हाला की तंबाखू, मिरची आणि लसूण या गोष्टी ठेचायच्या. मिरची लसूण त्यात थोडी तंबाखू टाकायची, 2 दिवस भिजत घालायचं आणि ते फवारायचं.
हा,
त्यांना पण मावा निघून जातो. आणि हा एक घरगुती उपाय आहे. ट्रँगल हर्ट पण सुंदर आलेले आहेत.
गजेनिया
आणि एक छोटे छोटे कंटेनर एक अगदी सुयोग पद्धतीने मॅडमनं वापरलेले आहेत. आणि म्हणजे की निसर्गानेही भरभरून प्रतिसाद दिलेला आहे त्याच्या वाढीच्या रूपात किंवा त्याच्या या बहराच्या रूपात. तर आता तुम्ही बघू शकता की मॅडमच्या बागेत बहरलेली वेगवेगळी फुले ती मी आता अटॅच करतो आहे. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. पुढचे काही महिने मी पुण्यात असणार आहे. जर तुमच्या बागेला भेट देऊन तुम्हालाही अनुभव कथन करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सॲप वर कॉन्टॅक्ट करा. नक्की तुमच्या पण बागेला भेट देऊयात. मॅडम, बाग दाखवल्याबद्दल आणि खूप सारी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तुमचा बहर जेव्हा असेल परत यापेक्षाही अजून मोठा,
माझा भर आता जो तुम्ही पाहिलाय तो 10% देखील नाहीये, तर नक्की तू माझी पूर्ण बाग फुललेली असेल तेव्हा तू नक्की बघायला.
<chuckles> 100% येऊ आणि आपले दर्शक पण तेव्हा ही बाग पाहतील ऑनलाईनच्या माध्यमातून. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.
अर्चना मॅडम यांची रोपे बनवायची एक युनिक पद्धती पहा बरं का. याच्यामध्ये त्यांनी दाब कलम या पद्धतीनं कन्हेरीचं रोप बनवलेलं आहे. याच्यामध्ये एका फांदीवरती दाब देऊन ती जमिनीत खोचली जाते आणि नंतर मुळ्या येतात. आता मुळ्या पण तुम्ही बघितल्या की, आणि यानंतर याला खालून कट मारला आणि कुंडीमध्ये लावलं बुरशीनाशक लावून की आपलं एक नवीन रोप तयार होतं. मला अर्चना मॅडम म्हणाल्या होत्या की या कन्हेरीची फांदी त्यांच्याकडे लवकर रुजत नव्हती. जसं व्हिडिओमध्ये मगाशी तुम्ही बघितलं की त्या गुलाब वगैरे पण किती छान पद्धतीने रुजवतात. तर त्यांच्याकडे हे रुजत नव्हतं, काही कारणं वगैरे असतीलच, म्हणून त्यांनी किती न थांबता यशस्वी पद्धतीनं या कन्हेरीचं एक नवीन रोप बनवलं. आणि आत्ता सुरू झालेले आहेत मॅमच्या गार्डनमधील सीझनलचा अफलातून बहर, जो मी व्हिडिओमध्ये म्हणालो होतो की त्या मला म्हणाल्या की उशीर झाला यायला, उशीर झाला, तरीही खूप सारी फुलं होती आणि जो बहर मिस झाला होता त्याच्या काही क्लिप्स मॅडमनं मला दिलेल्या आहेत. तर त्या क्लिप्सच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता की किती सुंदर एखाद्याची बाग असू शकते आणि किती सुंदर निसर्गाचा वरदहस्त त्यांच्याकडे आहे. हळदी कुंकू असेल किंवा इतर सीझनल्स असतील, गुलाब असतील, अगदी मनमोहक. मित्रांनो, मुळात या बाग भेटी करण्याचा उद्देश इतकाच असतो की आपले जे बागप्रेमी आहेत त्यांचे अनुभव आहेत ते अनुभव इतरांना समजावेत आणि एकमेकांच्या अनुभवातून एकमेकांचं बागकाम सोपं व्हावं. आता मॅडमनी सोनचाफ्याच्या टिप्स दिल्या, रोपं बनवायच्या टिप्स दिल्या, गुलाबाच्या फांद्या किंवा इतर सर्व कटिंग लावायच्या ज्या टिप्स दिल्या, त्या टिप्सनं अनेक लोक त्यांच्या बागेमध्ये सुद्धा हे प्रयोग निश्चितपणे करतील आणि त्यातून मग त्यांना पण बेनिफिट्स मिळतील, अनेक रोपं मल्टिप्लाय तर होतीलच. हे बहर बघता बघता ही गोष्ट तुमच्या कानावरती घातली. दुसरी एक गोष्ट की पुढचे काही महिने मी पुण्यात असणार आहे. तुमच्याकडे पण झाडाविषयी सांगायला जर काही असेल, तुम्हालाही वाटत असेल की चॅनलवरती यावं, बोलावं तुम्ही आणि स्वतःचे अनुभव सांगावे, तर तुम्ही आम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲपवरती मेसेज करा. आम्ही नक्की पुण्यात तुमच्या घरी येऊ, तुमच्या बागेची शूटिंग घेऊ, तुमची मुलाखत पण घेऊ. याला कोणतेही चार्जेस नाही आहेत. एकमेकांच्या सहवासातून आणि संवादातून एकमेकांना अनेक गोष्टी शिकायला मिळत असतील तर तो आनंद फार वेगळाच आहे. शेवंतीचा हा एक अफलातून बहर. क्लॅरिटी अधूनमधून थोडीशी अनक्लिअर वाटत असली तरीही बहर तुमच्या लक्षात येत राहील की किती भरगच्च फुले आहेत. हे थोडंसं शेअरिंगमध्ये व्हिडिओची क्वालिटी थोडीशी कमी होते, पण तुम्ही बहर आणि फुले यांना नक्की मोहून जाल. धन्यवाद.